निवडणूक आहे, आज जो काही प्रकरण झालेला आहे त्याच्यामुळे तुमचा किती मनोबल जो आहे तो डाऊन झालेला आहे आणि उद्या कशा प्रकारे कार्यकर्ते बाहेर निघणार आहेत, कारण याचा कुठे ना कुठेतरी बहुजन विकास आघाडीला फायदा होऊ शकतो.
आमचं मनोबल अजिबात डाऊन झालेलं नाही आणि होणार पण नाही. हा जो हल्ला झालेला आहे हा हल्ला पूर्वनियोजित आहे.
पोलिंग एजंट वगैरे आहेत किंवा तुमचे बूथ आहेत त्याच्यावरती लोक बसताना दिसतील असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच बसतील ना, काही.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आज विरारमध्ये आपल्याला हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. विनोद तावडे यांच्यावरती पैसे वाटल्याचा आरोप झालेला आहे, त्यांचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये शिवसेनेचे जे तालुका प्रमुख आहेत सुदेश चौधरी यांच्यावरती हल्ला झालेला आहे. त्यांना स्वतः क्षितिज ठाकूर यांनी मारहाण केलेली आहे. या प्रकरणात आता तुलिंज पोलीस ठाण्यामध्ये क्षितिज ठाकूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. जाणून घेऊया, आपल्यासोबत यावेळेला स्वतः सुदेश चौधरी आहेत. सुदेशजी, तुम्हाला मारहाण झालेली आहे, त्या जमावाने तुम्हाला जबरन मारलेलं आहे. आता काय गुन्हे दाखल झालेले आहेत त्या सगळ्या प्रकरणामध्ये?
भारतीय दंड संहिता 118चं 1, 189चं 2, 189चं 3 आणि 115 या कलमान्वये आमदार क्षितिज ठाकूर यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
उद्या निवडणूक आहे, आज जो काही प्रकरण झालेला आहे त्याच्यामुळे तुमचा किती मनोबल जो आहे तो डाऊन झालेला आहे आणि उद्या कशा प्रकारे कार्यकर्ते बाहेर निघणार आहेत, कारण याचा कुठे ना कुठेतरी बहुजन विकास आघाडीला फायदा होऊ शकतो.
आमचं मनोबल अजिबात डाऊन झालेलं नाही आणि होणार पण नाही. हा जो हल्ला झालेला आहे हा हल्ला पूर्वनियोजित आहे. निवडणुकीमध्ये एक धाकट पशा निर्माण करायचा, मतदान कमी व्हावं हा त्याचा मागचा उद्देश आहे. परंतु या भागातली जनता सुज्ञ आहे आणि या भागातली जनता निडर आहे, त्याच्यामुळे मतदानही मोठ्या प्रमाणात होईल आणि त्यांचा पराभवही मोठा मताधिक्याने होईल असं मी सांगतो.
उद्या तुम्ही जे पोलिंग एजंट वगैरे आहेत किंवा तुमचे बूथ आहेत त्याच्यावरती लोक बसताना दिसतील असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच बसतील ना, काही अडचण नाही. हे बघा, त्यांनी त्यांचं जे राजकीय अपयश आहे हे राजकीय अपयश आम्ही सातत्याने लोकांच्या समोर आणलेलं आहे, जनतेच्या समोर आणलेलं आहे आणि जनतेने ते मान्य केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ते दोघंही बाप बेटे वैफल्यग्रस्त झालेले आहे आणि आजच्या वैफल्यग्रस्तातून आजचा हा हल्ला केलेला आहे, त्यांनी पूर्वनियोजित असा हल्ला केलेला आहे. परंतु भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर Republican Party of India, Agri Sena, श्रमजीवी संघटना यांचे कार्यकर्ते हे मजबूत आहेत आणि हे कार्यकर्ते निडर आहेत. कुठल्याही असा भिकार हल्ल्यांना घाबरणार नाहीयेत. उद्या जोमाने आम्ही काम करू आणि जोमाने यांचा पराभव करू.
एक महत्वाचा प्रश्न, राज्यामध्ये गृहमंत्री तुमचे आहेत, मुख्यमंत्री तुमचे आहेत. जे प्रकरण झालं, जर गृहमंत्र्यांनी एक फोन केला असता तर तिथे पोलीस आले असते आणि पोलिसांनी ती सगळी जी गोष्ट आहे ती यंत्रणात आणली असती. आम्ही त्या ठिकाणी बघत होतो, पोलीस हातबल झालेले दिसतात. त्यामुळे कुठेतरी तुमच्या गृहमंत्र्यांवरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण होतात ना या सगळ्या विषयावरती?
असं काही नाही आहे. मुळामध्ये असा विषय आहे की आज पोलीस यंत्रणा या EMV जी मशीन आहेत, ही EMV machine त्या त्या मतदान केंद्रामध्ये हलवण्यामध्ये बिझी होती. त्याच्यामुळे पोलीस यंत्रणेने चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि आमचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, आमचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण सगळे जातीने ह्या प्रकरणात लक्ष घालतात आणि त्यामुळे हा काय बेकायदेशीर जमाव जमवून जो काही हल्ला केलेला आहे ह्याच्यावर निश्चितच कारवाई होईल आणि जे या हल्ल्याने आम्हाला उलट बळ मिळालेलं आहे. आमचे कार्यकर्ते जोमाने कामाला लागतात.
किती जणांवरती गुन्हा दाखल झालाय क्षितिज ठाकूर यांच्या व्यतिरिक्त?
क्षितिज ठाकूर, प्रतीक ठाकूर आणि आणखीन 5-6 जण अशा 5-6 जणांवर हा गुन्हा दाखल झालेला आहे.
आपण जर पाहिलं तर या प्रकरणात आता आमदार क्षितिज ठाकूर यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. ज्यांना मारहाण झालेली ते शिवसैनिक शिवसेनेचे तालुका प्रमुख सुदेश चौधरी यांनी माहिती दिलेली आहे. असं असताना पोलीस आता याच्यात काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. उद्या निवडणूक आहे आणि याचा परिणाम उद्याच्या निवडणुकीवरती किती होईल हे उद्याच आपल्याला कळेल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.